हॅलो फ्रेंड, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्लॉग व्हिडिओमध्ये. तर काही काहींना असे प्रश्न पडले की म्हणजे उपवास कधी सोडायचा, म्हणजे ह्यावेळेस दसरा 11व्या दिवशी आलेला आहे. प्रत्येक वेळेस दसरा 10व्या दिवशी येत असतो, तर ह्यावेळेस 11व्या दिवशी दसरा आलेला आहे, कारण की नवरात्रीचे 9 दिवस आणि 10व्या दिवशी दसरा असतो. तर ह्या वर्षी आज म्हणजे यावर्षी थोडं वेगळंच झालं, कारण की 11व्या दिवशी दसरा आलेला आहे. 10 दिवशी राहतो नेहमी, तर ह्या वर्षी 11व्या दिवशी दसरा आलेला आहे. त्यामुळे काही काहींना भरपूर असं कन्फ्यूज झालं की उपवास म्हणजे काही काही उठता बसता उपवास धरते ना, तर तो उठता बसता उपवास कसा धरायचा काय. घरातून म्हणजे दोन व्यक्ती म्हणजे घरात सासू सून असते त्यात, तर एक जण सासूनी जर उपवास धरलेला असतं तर सून धरीत नाही, असं असतं घरामध्ये. म्हणजे घरामध्ये एकच व्यक्ती उपवास धरती मला म्हणायचे, तर दोघी नाही धरती. आणि काही काहींची इच्छा जर असली तर ते पण धरत्या, म्हणजे ज्याच्या त्याच्या इच्छेनुसार असतं उपवास धरायचा की नाही धरायचा. पिल्लू पण खेळती, इथं समोरच टाकलं आहे मी तिला खेळायला, मस्त खेळती ती पण, तिच्या तिच्या नादातच खेळती एकटी. आणि बघायचं का दाखव, बघा तिची ती खेळती एकटी मस्त. बावली ठेवली वरून, बावलीसोबत खेळती ती. काय ग बावली आहे ना तुझी मैत्रीण, कुठे बावली? ही बघ तुझी बावली, खेळ बावली सोबत. ये बघ बावली, बोल तिला, बोलो खेळायला, बोलो बोलो बावलीला खेळायला, बोलो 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 बावलीला खेळायला बोलो, खेळ बावली सोबत. मस्त सायकल चालू आहे तिचीवाली, मस्त सायकल चालू आहे, खेळा बावली सोबत. तर ज्याची त्याची इच्छा असते उपवास धरायची, तर कोणी कोणी उठता बसता पण धरतं नाही नवरात्रीचे उपवास म्हणजे घटाचा उपवास कोणी कोणी उठता बसता पण धरतं. तर आत्यांना 9 दिवस नेहमी म्हणजे दरवर्षी आत्या 9 दिवस उपवास धरत्या नवरात्रीचे, त्यामुळे मग मी नाही धरीत, तर आत्या धरत्या. आणि मग काही काही कसं उठता बसता पण धरतं उपवास, म्हणजे ज्या दिवशी दसरा राहतो त्याच्या आगल्या दिवशी उपवास धरत्या. तर काही काहींना असे प्रश्न पडले, मला हे म्हणायचं आहे की काही काहींना यावेळेस असा प्रश्न पडला आहे, उपवास कोणत्या दिवशी धरावा आणि कोणत्या दिवशी सोडायचा तेच कळत नाही. कारण की आता नवरात्रीचे 9 दिवस न म्हणजे नवरात्रीचे 9 दिवस राहते आणि 10व्या दिवशी दसरा राहतो, तर या वर्षी 11व्या दिवशी दसरा आलेला आहे. त्यामुळे काही काहींनी 10व्या दिवशी उपवास धरले आणि 11व्या दिवशी उपवास सोडणार आहे, आणि कोणी कोणी 9व्या दिवशी धरला आणि 10व्या दिवशी उपवास सोडून टाकले. तर असं तर तसं न करता आत्यांनी काय केलेलं आहे माहिती का, आत्यांनी ना म्हणजे आज पण उपवास धरला आहे, तर आजचा 10वा दिवस आहे आणि उद्या दसरा आहे ना, तर आजच्या 10व्या दिवशी सुद्धा आत्यांनी उपवास म्हणजे धरला आहे. कुणी कोणी ना म्हणजे आज पण उपवास सोडून टाकले नवरात्रीचे, जे 9 दिवस धरलेले होते त्यांनी आज सोडून टाकले आहे 10व्या दिवशी, पण आत्यांनी धरला आहे, कारण की आज फक्त आत्यांनी घट हलवला, तर आगल्या दिवशी घट हलावा लागतो आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे दसरा राहतो ना, तर आत्यांनी आज पण उपवास धरला 10व्या दिवशी ना, आत्या उद्या 11व्या दिवशी उपवास सोडणार आहे. तर मला ते सांगायचं यावेळेस कसं 11व्या दिवशी दसरा आलेला आहे.
हॅलो फ्रेंड मध्ये आणि आता सकाळचे 8 वाजले आणि सकाळी सकाळी मी बिलगले इकडे स्वयंपाक करण्यासाठी. आणि मिस्टरांना मटकी आवडती, त्यामुळे त्यांनी मटकी पण आणली कालाशीवरून येताना. आणि त्यासाठी मिस्टर बोलले की मला घट मटकी आवडती, जास्त करून त्यांना घटच मटकी आवडती, लय पातळ पण नाही आणि लय घट पण नाही, अशी मापात मध्यम मटकी आवडती त्यांना. त्यामुळे मग मी मिक्सरमधून इकडं काही मसाला काढून घेतला आहे, शेंगदाणे, खोबरं, लाल मिरची, लसूण, पातळ मसाला काढून घेतला. थोडीशी बटाटे पण चिरले, लय आवडत नाही मिस्टरांना, त्यामुळे मग मी थोडेसे चिरले एक बटाटा. आणि इकडे काही मसाले घेतले मटकीसाठी, तर मला त्याला मटकी करून घेऊ. आणि इकडे कांदा पण परतत आलेला आहे, कांदा लाल जरा परतून घेतला. तर मटकी तयार करून झाली आणि बघा अशी झाली मटकी, लय घट पण नाही केली आणि लय पातळ पण नाही. बघा मस्त अशी मटकी केली. आणि मिस्टरांना अशीच मटकी आवडते, त्यामुळे मग मी अशीच बनवते, म्हणजे लय घट पण नाही लय पातळ पण नाही, मस्त अशी मटकी बनवली आहे. काय झाली मटकी?
एकदम मस्त सुकी फ्राय.
छान झाली ना? तर आत्यांची इकडे खिचडी परतायला टाकली आहे, म्हणजे बटाटे परतू राहिले, खिचडी परतायची आहे. तर आज शेवटचा दिवस आहे आत्यांना पण उपवासाचा, उद्या उपवास सुटणार आहे नवरात्रीचे. तर इकडं मिरच्या पण चिरल्या आहे आणि याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट करून घेतलं आहे. तर आता परतत आली खिचडी पण. तर पिल्लाची कोंबडी मस्त गोठ्यामध्ये चरती पिल्लांना घेऊन, तर ती जाळीमध्ये राहती, पण तिला दिवसातून एकदा तरी बाहेर काढतो, म्हणजे थोडीशी हिंडत्या फिरत्या पण पिल्लं मस्त मोकळे. जाळी भरपूर मोठी आहे, त्यांना खेळायला पण अशी मोकळी सोडली का भारी चरती कोंबडी, आणि पिल्लं पण मस्त खेळत्या तिच्याबरोबर. तर बाहेर कावळ्यांची भीती असते, त्यामुळे मग ती गोठ्यात आली आहे. मोकळं सोडलं होतं ना, कावळे येत राहते, त्यामुळे ती गोठ्यात येते. गोठ्यात मस्त चरती कोंबडी पण. इकडं गेले काही पिल्लं, कशी करती, तिच्या पिल्लांना सोडून कुठंच जात नाही ती. उन्हात आली आता, कशी चरते ना पिल्लं बी.
मस्त चरात आहे ते पण पिल्लं. मी जवळ गेले पा कशी करते आता. <laughs>